आले नाही. या जिल्ह्यामध्ये दोन मंत्री होते, एक बच्चूभाऊ कडू आणि यशोमतीताई ठाकूर. त्यांच्या काळामध्ये या ठिकाणी दंगे झाले, हिंदूंच्या घरावर पथराव झाला, घरामध्ये अनेक लोक घुसले, मंदिरं तोडण्यात आले, त्या ठिकाणी दुकानं जाळण्यात आले, पण एकही चक्कर मुख्यमंत्र्यांनी मारला नाही. किंवा हिंदूवर जेव्हा जेव्हा अत्याचार झाले तेव्हा हे दोन्ही मंत्र्यांनी तोंडाला लॉक लावलं होतं, एक शब्दही बोलले नाही. उमेश हत्याकांड जेव्हा हिंदू विचाराचे उमेश कोल्हे होते, हिंदू विचाराचे असताना त्यांनी हिंदू पोस्ट व्हायरल केल्यानंतर जेव्हा त्यांची भर चौकात हत्या झाली तर एक महिन्यापर्यंत बच्चू कडू आणि यशोमतीताईंनी तोंडातून एक शब्द काढला नाही, त्यांच्या घरी भेट दिली नाही, साधं त्यांना विचारलं नाही आणि रॉबरीच्या दिशेने तो तपास करण्यासंदर्भात पोलिसांना निर्देश दिले. पोलिसांनी रॉबरीच्या दिशेने तपास सुरू केला. एक महिन्यामध्ये फाईल बंद करण्याच्या एंडपर्यंत आले होते. तेव्हा देशाचे गृहमंत्री अमित शहाजींना आम्ही भेटलो, नवनीत राणा स्वतः भेटल्या आणि सांगितलं की हे रॉबरी नाही आहे, हे हिंदू विचाराचे उमेश कोल्हे असल्यामुळे त्यांची हत्या झालेली आहे. तेव्हा NIAची टीम आदरणीय अमित शहाजींनी पाठवली आणि 8 दिवसामध्ये 10 ते 12 <clears throat> गुन्हेगार विशिष्ट जातीचे त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांनी कबुली केली की हिंदू विचाराचे असल्यामध्ये हिंदू पोस्ट व्हायरल केल्यामुळं आम्ही त्यांची हत्या केलेली आहे. श्री गोपाल राठी जे डॉक्टर होते अमरावतीचे, त्यांचासुद्धा हत्याचा कट होता. पण त्यावेळेस जर देशाचे गृहमंत्री अमित शहाजींनी NIAची टीम पाठवली नसती, NIAच्या माध्यमातून चौकशी झाली नसती, तर उमेश कोल्हेची हत्या तर रॉबरीमध्ये फाईल बंद केली असती उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावरून, यशोमती ताईंच्या सांगण्यावरून आणि बच्चू कडूंच्या सांगण्यावरून. पण त्याचबरोबर या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचं काम देशाचे गृहमंत्री अमित शहाजींनी केलेलं आहे. आणि मला असं वाटते की आज डॉक्टर श्री गोपाल राठीचा जीव जो वाचला आहे तो देशाचे गृहमंत्री अमित शहाजींच्या माध्यमातून वाचलेला आहे. NIAच्या टीमने कारवाई केल्यामुळं त्या लोकांना खऱ्या आरोपाला पकडण्यात आलं. म्हणून आज कोल्हे परिवार हा अमित शहांचं स्वागत करणार आहे आणि स्वतः त्यांना म्हणणार आहे की जर आम्हाला खरा कोणी न्याय दिला असेल तर देशाचे गृहमंत्री अमित शहाजींनी दिलेला आहे. आणि त्या काळामध्ये सगळ्यांनी पाहिलं, एक शब्द बच्चू कडू बोलले नाही, एक शब्द यशोमतीताई बोलली नाही. का की विशिष्ट जातीचे मतं कमी झाले असते, विशिष्ट जातीच्या मतावर इफेक्ट झाला असता, पण एखाद्या हिंदूचा भरचौकात मर्डर होते, त्याला त्याची मुंडी छाटल्या जाते, त्याची हत्या केली जाते, त्याच्यावर हे लोक बोलत नाही. आणि त्या पिरियडमध्ये उद्धव ठाकरे CM होते.
भाऊ, आता अमित शहाच्या ज्या जिथं सभा होणार आहे त्या मैदानाला देखील विरोध केला.
आता मला सांगा की मला हे विचारायचं आहे, आज राहुल गांधीजी परतवाड्यामध्ये आहे, ते ग्राउंडसुद्धा आम्ही बुक केलं होतं, पण हाय प्रोफाईल नेता कोणी आला हाय सिक्युरिटीमध्ये तर त्यांच्या सिक्युरिटीप्रमाणे ते ग्राउंड त्यांना द्यावं लागते. आम्ही कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी न करता काँग्रेसला ते ग्राउंड उपलब्ध करून दिलं, नाही तर आम्हीसुद्धा अशी नौटंकी, छोटमोट विरोध, छोटमोट आंदोलन, स्वस्ती पब्लिसिटी आम्हालाही मिळाली असती, पण आम्ही त्याच्यात फंदात पडलो नाही. आम्हाला वाटते लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने लढलं पाहिजे, संविधानाचा आदर सन्मान केला पाहिजे आणि आपला जो अधिकार दिलाचा मतदानाचा, त्या उद्देशानं आपण नेहमी प्रामाणिकते जनतेने काम केलं पाहिजे. त्याचबरोबर 2 दिवसाआधी आदरणीय शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरेंची सभा होती सांस्कृतिक भवनमध्ये, ते सुद्धा युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी बुक होतं. आम्हाला जेव्हा माहीत त्यांनी सांगितलं की शरद पवारच्या सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आणि उद्धव ठाकरे सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आम्हाला सांस्कृतिक भवन पाहिजे, तर आम्ही 1 मिनिटात परवानगी आमची रद्द केली. आम्ही त्याचा बबल केला नाही, आम्ही त्याचं भांडवल केलं नाही. तर मला असं वाटते भांडवल करणं आणि भांडवलातून सस्ती पब्लिसिटी गेन करणं हे आता पूर्णपणे बच्चू कडूचा धंदा झालेला आहे. आणि मला असं वाटते त्यांनी जनतेसाठी काय केलं, या सरकारमध्ये 33 महिन्याच्या मंत्री असताना त्यांनी जनतेसाठी कोणता उद्योग आणला, कोणतं भारी काम केलं, कुठल्या प्रकारे जनतेला मोठा दिलासा दिला असेल, शेतकऱ्यासाठी कोणता विषय उचलला असेल, शेतकऱ्यासाठी जेलात गेले असेल. अरे रवी राणा 6-6 वेळा जेलमध्ये गेलाय, 9-9 दिवस जेलमध्ये राहिलेला आहे. या सरकारमध्ये बच्चू कडूंनी मला 6 दिवस जेलमध्ये टाकलं होतं दिवाळीच्या काळामध्ये, तेव्हा मी दिवाळी अंधारामध्ये केली होती, शेतकरी माझ्या अंधारामध्ये होता. हा नौटंकी बाज हा फक्त आंदोलन करते कशासाठी? तोडीसाठी, पब्लिसिटीसाठी. अरे आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहे, एक हमाल आहे, हमाल माझे वडील होते, त्यांच्या घरात मी जन्म झालेला आहे आणि गरिबांचं दुःख काय असते, गरिबांचं संकट काय असते हे मला माहीत आहे. म्हणून माझं म्हणणं आहे, बच्चू कडूंनी कितीही अशी नौटंकी केली, अमरावतीची जनता तर त्याला जाणतेच, महाराष्ट्रामध्ये तो सुप्रसिद्ध आहे तोडी आणि सुपारीमध्ये आणि नौटंकीमध्ये, त्याच्यात काही वाद नाही आहे. म्हणून अशा प्रकारची सस्ती पब्लिसिटी मिळून देशाच्या गृहमंत्र्याचा विरोध करणं, या जनतेच्या हिताची होणारी सभेचा विरोध करणं आणि त्यामध्ये काहीतरी भांडवल निर्माण करणं, यातून काही मिळणार नाही आहे. लोकशाहीमध्ये लोकांमध्ये जाऊन लोकांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. दादागिरी केल्यापेक्षा, पोलिसांवर अरेकारे केल्यापेक्षा, काही लोकांना मारल्यापेक्षा, माझ्यासारख्या व्यक्तीला खलबत्त्यात कुटतो, माझा बाप काढते, मला मारण्याच्या धमक्या देते, हे सगळं जे आहे जनता पाहत आहे, हे या राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये चालत नाही.
भाऊ, महायुतीचे सर्व
अजून एक की राणा हे 2 दिवसामध्ये अमरावतीमध्ये दंगल घडवण्याच्या प्रयत्नात आहे म्हणून.
असं आहे, ज्यांनी 33 महिन्याच्या सरकारमध्ये दंगल घडवली, ज्यांनी हिंदूंना वाऱ्यावर सोडून विशिष्ट जातीला सपोर्ट केला, ते स्वतः मंत्री होते. त्यांना मला प्रश्न आहे की एक दिवसही दंगलमध्ये एखाद्या हिंदूच्या घरी गेले का? दंगल जेव्हा घडली तेव्हा गेले का? अरे ते तर उमेश कोल्हे हत्याकांड देशामध्ये गाजलं, त्या ठिकाणी बच्चू कडू एक दिवस गेले असेल तर मी माझं राजकारण सोडून देऊ. कधी ते गेले नाही, कधी विचारपूसही केले नाही. अरे जो व्यक्ती फक्त बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया या सिद्धांतावर बच्चू कडू चालते आणि जे त्याचे जे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात जे वेगळे आहे हे जनतेने सगळं ओळखून आहे. ज्यांनी 100 एकर जागा मध्ये परतवाडा चांदूर बाजार रोडवर 100 एकरमध्ये त्याचा फार्म हाऊस आहे, त्या ठिकाणी त्यांनी दालमीच्या नावावर मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारकडून सबसिडी घेऊन दालमिली बंद झाली आणि सबसिडी खाऊन बसला. त्याचप्रमाणे कोयल्याचा प्रोजेक्ट टाकला, त्याच्यावर सबसिडी गेली, तेही खाऊन बसला. आणि ज्या ज्या गावामध्ये बच्चू कडूच्या प्रॉपर्टी आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये त्याचा परिवार आहे, तो मी नंतर सांगेल.
कोणी पोलीस रुमाल गळ्यामध्ये घातलेला असा पण एक आरोप केला त्यांनी कालच्या मैदानावरून.
अरे बाबा मला सांगा, हनुमान चालीसा वाचतो म्हणून एका महिलेला उद्धव ठाकरेंनी 14 दिवस जेलमध्ये टाकलं, घरामध्ये खेचून नेलं आम्हाला, आम्हाला लॉकअपमध्ये टाकलं, जेलमध्ये टाकलं. तेव्हा मंत्री होता बच्चू कडू, यशोमतीताई मंत्री होते, तेव्हा झोपले होते का तुम्ही? तेव्हा तुमचा कार्यकर्ते होते काय? हे CP, commissioner, police हे तुमचे कार्यकर्ते होते काय? आज नियमानुसार CPनी कारवाई केलेली आहे, नियमाचं पालन करून केली आहे, नियमाच्या आदेशाचं पालन केलेलं आहे, कलेक्टरनी नियमानुसार कारवाई केली आहे. त्याच्यामध्ये कोणाचे कार्यकर्ते कोणी नाही आहे, कायद्याचं पालन करत आहे आणि कायदा तोडण्याचं काम बच्चू कडू करत आहे.
रवी राणा अशी अमरावतीकर उत्तर देतील अशी टीका कडूंनी केली आहे.
हे कडूचं असं आहे, त्याला आरोप करणे जिभेला हाड नसते आणि हाड नसल्यामुळं ते जीभ फक्त वलवल करावं लागते, ओठ हलवा लागते. रात्रंदिवस 5 वर्ष या शरीरामधून घाम काढून गोरगरिबांना मी मदत करतो. शेतकरी आहे, शेतमजूर आहे, अपंग आहे, अंध आहे, मतिमंद आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाचं शिक्षण आहे, बिमारी आहे, प्रत्येक व्यक्तीला मदत करण्याचं काम हा रवी राणा करते. गोरगरिबांची दिवाळी रवी राणा साजरी करते. आज अनेकांच्या संकटामध्ये रवी राणा त्या ठिकाणी सोबत राहते. बच्चू कडूंनी एका स्वतःच्या खिशामध्ये हात टाकून 1 रुपया वाटला दाखवा. अरे आज बच्चू कडूची संपत्ती एका साईडला ठेवा, रवी राणाची एका साईडला ठेवा. जर माझी संपत्ती त्यापेक्षा जास्त असेल तर मी राजकारण सोडून देईन. आज त्याचे खायचे दात वेगळे आहे, दाखवायचे दात वेगळे आहे. मी माझ्या पगाराचा सुद्धा पैसे गरिबांमध्ये वाटतो, गोरगरिबांना न्यायासाठी देतो. मी कुठल्याही प्रकारचा 1 रुपयाचा करप्शन करत नाही. एक करप्शन सिद्ध करून दाखवा, नाही तर बच्चू कडूचे 50 करप्शन मी सिद्ध करणार आहे, जे माझ्याजवळ आजही त्याचे पुरावे आहे, त्याचे जिल्ह्या जिल्ह्यातल्या प्रॉपर्टीचे पुरावे आहे. पण मला त्याच्यावर राजकारण करायचं नाही आहे. मला जनतेच्या हिताचं राजकारण करायचं आहे, जनतेच्या विकासाचं राजकारण करायचं आहे. पाळापाळीचं राजकारणामध्ये विश्वास ठेवत नाही. म्हणून जनता बच्चू कडूने किती विचार केला असेल की नवनीत राणाला पाळायचं, पण बच्चू कडूला मी सांगतो, जिथपर्यंत अमरावतीची जनता नवनीत राणा रवी राणासोबत आहे तिथपर्यंत आमच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही.